मुलांनो, आज आपल्या मराठी वाचनाचा दिवस 28वा. शब्द तुमच्या आवडीचा फटाका आहे. हा फटाका आणि अक्षर आहे फ. काय अक्षर आहे? फ. फ. फटाका. फ. फटाका. फ. माझ्या पाठीमागे तुम्ही सगळे म्हणणार आहात फटाका. फ. तर आता या फ शब्दाबरोबरच आज एक स्वरचिन्हही तुम्हाला होणार आहे. कोणतं? मात्रा. मात्रा. अक्षराच्या डोक्यावर अशी काय मारायची? रेघ मारायची, त्याला मात्रा म्हणतात. जसं हे अक्षर कोणतं आहे? कोणतं आहे हे अक्षर? च. आता या च च्या डोक्यावर आपण काय मारूया? ही रेघ मारली, ही रेघ मारली. मग याला काय म्हणायचं? डोक्यावर रेघ मारली की काय म्हणायचं? चे. त्याच्यापूर्वी तुम्ही हे अक्षर आज तुम्ही लक्षात ठेवायचं, फक्त अक्षर. या अक्षराला काय म्हणतात? ए. काय म्हणतात? ए. या अक्षराला काय म्हणतात? ए. ह्या अक्षराशी संबंधित स्वरचिन्ह आज आपण बघणार आहोत. कोणतं अक्षर आहे? घ. या घच्या डोक्यावर रेघ मारली, काय झालं? घे. आता हे कोणतं अक्षर आहे? ब. या ब च्या डोक्यावर मी रेघ मारली, याचा उच्चार काय होणार? बे. आता हे कोणतं अक्षर आहे? ट. कोणतं अक्षर आहे? ट. आता या ट च्या डोक्यावर मी रेघ मारली, काय उच्चार होणार? टे. म्हणजेच ट आणि ए असा उच्चार करायचा. काय? ट आणि ए, टे. तसंच मी आत्ता काढलेलं काय? बे. म्हणजेच काय? ब आणि ए, बे. व च्या डोक्यावर मी रेघ मारली, काय उच्चार होणार? वे. म्हणजेच व आणि ए, वे. अजून हे कोणतं अक्षर आहे? ढ. कोणतं अक्षर आहे? ढ. आता या ढच्या डोक्यावर मी काय केली? रेग दिली. या ढच्या डोक्यावर मी रेग दिली. याचा उच्चार काय होणार? ढे. आता हे कोणतं अक्षर आहे? क. कच्या डोक्यावर मी रेग मारली. काय उच्चार होणार? के. हे कोणतं अक्षर आहे? ध. आता धच्या डोक्यावर मी रेग मारली. काय उच्चार होणार? धे. आता हे कोणतं अक्षर होतं? र. रच्या डोक्यावर मी रेग मारली. काय उच्चार झाला? रे. बघा, आज आपण कोणतं स्वरचिन्ह पाहिले? डोक्यावरती रेग मारणे. आपल्याला झालेली सर्व अक्षरं मी इथं लिहिलेत. काहींच्या डोक्यावर मी रेग मारली, काहींच्या डोक्यावर मी रेग मारलेली नाहीये. मग त्याच्या उच्चारामध्ये फरक पडणार की नाही? आता बघूया. व, इथं बच्या डोक्यावर रेग आहे म्हटल्यानंतर बे. इथं क, रेग नाही त्यामुळं क. इथं चच्या डोक्यावर रेग दिसते म्हणजे चे. काय? चे. इथं घच्या डोक्यावर रेग म्हणजे घे. काय? घे. ध, ध. टे. टच्या डोक्यावर रेग म्हणजे टे. ठ, ड, ढे, ढे. द, फे. आज आपण कोणता शब्द पाहिला? फ. कोणता शब्द पाहिला? फ. म्हणजेच फे. काय येणार? फे. स, स. खे, खे. च, च. हे, हे. झ, झ. टे, ढ, दे. ह, रे, से, ख असे प्रत्येक अक्षराचा उच्चाराकडे लक्ष द्या. आता मी परत एकदा तुम्हाला सर्व वाचून दाखवते एकदम. व बे क चे, घे ध टे ठ, ड ढे the फे, स खे च हे, झ टे ढ दे, ह रे से ख. असाच वाचनाचा सराव तुम्ही सुद्धा करणार आहात. आता फ र फर, फ र फर, फ र क फरक, फ र क फरक. फा, कारण रेग आहे, फला काय आहे? रेष मारले, त्यामुळे फा. फा र फार, फा फा र फा. फला रेष आहे त्यामुळं फा. फा ड फाड. वा काय आहे? वा. वा फ वाफ, वा फ वाफ. फ वा रा, फ वा रा फवारा, फ वा रा फवारा. फी, आता बघा फला टोपी घातलेली आहे त्यामुळं फी. फी रा फिरा, फी रा फिरा. फ टा, फ ट का, फ ट का फटका, फटका. फ र शी, फ र शी फरशी. आता फला रेष आहे आणि वर टिकली सुद्धा आहे, म्हणजेच फन. फन दी, फन दी. काय येणार इथं? फन दी, फंदी.
शी फा र स, शी फा र स, शिफा रस, शिफारस. आधी दोन दोन शब्द वाचायचे, नंतर पूर्ण शब्द वाचायचा. शी फा र स, शिफारस. आता पुढचा बघा, हा शब्द तुम्हाला अवघड दिसतोय, पण तेवढा अवघड आहे का तो? नाही. पहिलं अक्षर काय आहे? आ. आ. दुसरं फला टोपी आणि पोटात रेघ. मग काय करायचं? आ फी आधी वाचायचं, फी, नंतर त्याला र जोडायचा. आ फ्री, आ फ्री का. स फ र, सफर. सा फ, सा फ, साफ. स फा ई. याचा घरी आज सराव करा. तर आज आपला 28वा दिवस संपला आहे.